हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे रविवार आणि आता सकाळच्या 8 वाजलेले आहेत. तर आज पण पाऊस चालूच आहे. आता 2-4 दिवस झालं सलग पाऊस चालू आहे आणि पाऊस काय उघडला नाही. तर पाणी, ऊन अजिबातच सूर्य दिसला नाही, त्यामुळं पाणीसुद्धा तापत नाही आणि कपडे वाळायला सुद्धा लवकर वाळत नाहीत. आता सगळीकडेच हा वादळी पाऊस किंवा वादळ आहे त्यामुळं. आणि आता सकाळचं वरचं वगैरे झाडून घेतलंय, आता खालची देवपूजा आणि स्वयंपाक करायचा आहे.
तर वरचं झाडून झालेलं होतं. आंघोळी आता वरती एक बाथरूम आहे, खाली एक बाथरूम आहे, त्यामुळं माझी आंघोळ वरतीच असते. आंघोळी करू म्हणजे आंघोळीच्या अगोदरच वरचं झाडून घेते मी, बाथरूम वगैरे वरचं टॉयलेट घासून आंघोळ करून मग नंतर खालचं आंघोळ करूनच मग मी खाली येते शक्यतो. आणि इथं आता सोफ्याचं कवर वगैरे थोडंसं काल काढून व्यवस्थित झाडून पुसून घेतलं होतं सोफा. आज फक्त आता वरच्यावर झटकून हे लावून द्यायचं. आता लेकरं आता उन्हाळ्याची सुट्टी आहे, दिवसभर घरी असतात, तर ते सोफ्यावरून हलतच नाहीत. दिवसभर त्यांचं खाणं पिणं झोपणं सगळं इथंच चालू असतं. आणि त्यांनी ठेवलेला इकडं तिकडं केलेला पसारा हा एक सकाळी एकदा हात फिरवला की मग वस्तू पण जागच्या जागेला राहतात आणि थोडंसं नीटनेटकं घर दिसतं. आता घर म्हणल्यानंतर आणि लेकरं म्हणल्यानंतर पसारा हा राहतोच, आवरलं तरी परत करतात, पण आपल्याला एक समाधान वाटतं आपण सकाळचं एकदा का ते सगळं आवरलं तर. देवपूजा फक्त केली आणि नंतर मग उंबऱ्याची पूजा करून घेऊया म्हटलं, कारण फरशी पुसायची होती, झाडायचं होतं, त्यामुळे रांगोळी काढली तर ती फसकटतेच, त्यापेक्षा अगोदर सगळं झाडून घ्यावं म्हटलं. आता सासूबाई सकाळचं खालचं झाडतात, पण त्या आज रविवारी बैठकीला जातात, त्यामुळं बाहेरचं त्यांनी झाडलेलं नव्हतं, आतलं फक्त झाडलं होतं. पण त्यांना कसं एवढं सगळं सोफ्या खालनं वगैरे कचरा निघत नाही त्यांच्या मानानं, म्हणजे ते पारूस काढायचा प्रयत्न करतात जसं निघेल तसं. परत एकदा मग मी माझं झाल्यानंतर झाडून घेते. पावसामुळं कसं आता इथलं निम्म्यापासून ब्लॉक आहे ते धुवून निघतात, पण अर्ध्यात हे पाठीमागचे आहेत तिथं कसं पाऊस जर लागत नाही, तिथलं थोडंसं खराब दिसतंय. आणि चप्पलमुळं कसं बाहेरून आलं की चिखल इकडं तिकडं तिथंपर्यंत आलेलाच असतो. पावसाळ्यात हे पुसायचं काम मात्र थोडं जास्त राहतं. आता धूळ अजिबातच उडत नाही, आपला इतरच कचरा राहतो पण, त्यामुळं ह्या दिवसात म्हणजे घरात धूळ जास्त येत नाही. इतर दिवसात जशी धूळ येते तशी ना एवढी धूळ म्हणजे ह्या दिवसात निघत नाही. नाहीतर उन्हाळ्यात झाडायला लागलं ना किती तर सुपलीत मातीच दिसायची सगळी.
तर आज चिकन आणायचं होतं, त्यामुळं चिकन येईपर्यंत वेळ होता, म्हणून म्हटलं अगोदर झाडून पुसून घेतलं की मग कसं नंतर स्वयंपाक करून परत दमल्यासारखं होतं, मग परत पुसायचा कंटाळा येतो, लेट होतं. त्यामुळं सकाळ सकाळ हे कामं केले तर बरं वाटतं. सगळं झाडून घेतलं, नंतर पुसून घेतलं. किचन मात्र परत जेवल्यावर एकदा परत डबल तेवढं पुसावं लागतं आणि झाडावं लागतं. बाकीचं इकडं काही एवढं खराब होत नाही, संध्याकाळी परत झाडलं तर होतं. माशा मात्र आता ना सगळीकडेच मला वाटतं असतील. मुंग्या बंद झाल्या आता, म्हणजे कमी झाल्या बऱ्यापैकी मुंग्या आता, म्हणजे एवढ्या घरात दिसत नाहीत. उन्हाळ्यात कसं मुंग्या फार होत्या, आता मुंग्या बंद झाल्या, पण माशा फार आहेत कुठं असं म्हणजे सकाळचं आता ह्याच्यामध्ये डेटॉल किंवा जे काय आपण फरशी पुसण्यासाठीच लिक्विड यूज करतो ते टाकून पुसलं तर बरं वाटतं, नाही तर माशा कुठं थोडं ओलं किंवा थोडासा कचरा पडलेला दिसलं, खरकटं दिसलं की तिथं माशा लगेचच जमा होतात. त्यामुळं ह्या दिवसात आता माशा यायला लागल्या की आपल्याला स्वच्छतेची अजूनच काळजी घ्यायला लागते. किचन तर पटकन म्हणजे स्वयंपाक झाला ते तर लगेचच आवरून आपल्याला स्वच्छ करून ठेवलं तर बरं, नाही तर माशा अगदी मऊ बसतं तशा माशा येतात. आंब्याच्या दिवसामध्ये माशा फार त्रास देतात. आपण किती काहीही केलं, स्वच्छता तेवढी ठेवायची, उघडं काही ठेवायचं नाही, पण तरी पण माशा राहतात. आणि 15 ते 3 आठवडे तरी त्या माशा अजून इथून पुढं राहतातच. नंतर त्या पण मुंग्या कशा ज्या कमी होतात तशा त्यासुद्धा कमी होतात. नंतर आता उंबऱ्याची पूजा करून घेतली आणि नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करायची होती. पावसात बाहेर कुठं रांगोळी तशी काढायला येतच नाही, थोडीशी उंबऱ्या जवळच काढली तरी तेवढं फ्रेश वाटतं. आणि एवढं मात्र होतंय पावसाळ्यात की दिवसभर असं छान आपल्याला किती वाजलेला कळतच नाही. ऊन नसल्यामुळं आता उन्हापेक्षा ना पावसाळा बरा असं वाटतं. नंतर तुळशीची पण पूजा करून घेतली. आणि असं वातावरण ढगाळच आहे आता. नंतर स्वयंपाकाला आता एकदा झाडून पुसून देवपूजा झाली ना मग परत स्वयंपाक करायला छान वाटतं. आता नंतर फक्त स्वयंपाक करायचा, भांडी किचन आवरायचं आणि परत एकदा किचन पुसायचं. नुसतं एवढंच किचन पुसायला परत काय वाटत नाही, पण परत सगळं डबल झाडून पुसायचं म्हटलं की मग कंटाळा येतो. दूध गरम करायसाठी ठेवलं. आता रात्रीचं पण थोडं शिल्लक राहिलेलं होतं, त्यामुळं थोडं अर्धच पातेलं ठेवलेलं आहे आज. आणि आता इथं चहा ठेवायचा. आता सकाळचा एकदा चहा झालेला आहे, ज्याचा त्याच्या म्हणजे वेळेनुसार हा चहा चालूच राहतो.
मुलांना मग दूध पण द्यायचं चालूच असतं त्यासोबत. सकाळचे दूध घेतात, त्यामुळं नाश्ता शक्यतो आमच्या घरात कधी नसतोच. नाश्ता म्हणजे संध्याकाळच्या वेळेलाच काय हवं असेल तर. सकाळच्या वेळेला म्हणजे सकाळी ते दूध वगैरे पिल्यानंतर 10 वाजताच डायरेक्ट जेवण असतं. मग आता आंब्याचा सीझन आहे, तर आंबं हे दूध घेतल्यानंतर थोड्या वेळाने ते तासाभरानंतर मग त्यांना आंबा वगैरे कट करून दिलं का ते खातात आणि नंतर डायरेक्ट मग 10 वाजता जेवणच. तर तोपर्यंत चहा दिला, नंतर चिकन आणलेलं होतं तेव्हा. तर आता यामध्ये ना आज कांदा टोमॅटो असं काहीच न घालताना एकदम साध्या पद्धतीने आजचं करायचं होतं. आणि आज नाना मम्मी खात नाहीत, तर त्यांच्यासाठी शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची होती. तर हळद आणि मीठ याला लावून घेतलेलं आहे आणि तेल टाकलं पातेल्यात थोडंसं, तेलाचा वापर कमीच असतो. आता वरून फोडणी वगैरे नाही, डायरेक्ट मसाला सगळा मी यातच टाकते थोड्या वेळानंतर आणि परत त्याला तेलाचा वापर होत नाही, म्हणजे एकदाच जे काही आपण टाकले त्यातच. हे मिक्स हलवून घेतलं आणि वरती पाणी ठेवून दिलं ना, ह्या पाण्याच्या वाफेवरतीच हे चिकन शिजलं जातं. पाणी म्हणजे त्याला अंगचंच पाणी भरपूर सुटतं, त्यामुळं वरून पाणी जास्त लगेचच टाकायची गरज पडत नाही. आता मसाल्यामध्ये पण जो खडा मसाला आहे घरातलं आपलं जिरं आणि जिरं धना किंवा दालचिनी लवंग काळी मिरी जो काही खडा मसाला आहे तो पण थोडासा गरम करून घेतला आणि खोबरं आहे, सुकं खोबरं आहे ते पण थोडंसं असं गॅसवरती भाजून घेतलं. नंतर हो गरम केलेला हा जो खडा मसाला आहे तो आणि हे खोबरं एकत्र असं बारीक करून घेतलं. आणि कोथिंबीर आणि लसूण आहे तो मात्र नंतर टाकून, खोबरं आणि मसाला अगोदर खडा बारीक छान होतो मग, आणि नंतर भरपूर सगळा देशी लसूण आणि कोथिंबीर टाकून हे वाटण तयार करून घेतलं. आता एवढाच मसाला यामध्ये मी घातलेला आहे आणि वरून फक्त आपलं रेग्युलर काळं तिखट, इतर कोणतेही एक्स्ट्राचे मसाले नाहीत. अजून यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही, पण बरंचसं पाणी सुटलेलं आहे. आता हा मसाला यामध्ये व्यवस्थित शिजू द्यायचा, 1-2 वेळा तरी अशी वाफ काढून घ्यायची, पाणी लगेचच टाकायचं नाही. तोपर्यंत चिकन आहे म्हटल्यानंतर भाकरी करायची नव्हती, चपात्याच फक्त करायचे आहेत. मग कणिक पण तोपर्यंत मळून ठेवली, म्हणजे तोपर्यंत चिकन शिजतंय तोपर्यंत पीठ पण भिजलं जातंय आणि मग चपात्या करत करतच जेवायला वाढायचं चालू असतं.
आता पीठ मळताना लगेचच ह्याला तेल न लावता असंच ठेवलं ना, थोडंसं पाण्याचा हात लावून ठेवायचं. माशा आहेत त्यामुळे लगेचच झाकून ठेवावं लागतं, म्हणजे कणिक आहे ते आपली वरून अशी खरपेजत नाही किंवा कडक होते बघा, तशी होत नाही. आणि शेवग्या शेंगाची भाजी करायची होती, त्यासाठी मग शेंगा, टोमॅटो, कोथिंबीर धुवून घेतलं आणि थोडंसं लसूण सोलून नंतर रोजच्या रोज वाटण तयार करतो. त्यामुळे आता आंबा तिकडच्या घरी पिकायला ठेवलेले आहेत, तिकडून आणलेले आहेत. तर मुलांना आता आंबा कट करून द्यायचं होतं, तर त्यांना तो आंबा कट करून दिला. नंतर शेवग्या शेंगाची भाजी केली आणि चपात्या बनवायच्या होत्या नंतर. आता हा आमचा जो आंबा आहे त्याची ना साल एकदम जाड आहे, त्यामुळं कायमच आंबा आमचा म्हणजे ह्या वर्षी आंबा लवकर पिकलेला तरी पाऊस यावेळी लवकर आला. आणि प्रत्येक वर्षी आमचा आंबा लेट असतो आणि बरोबर पावसाळ्यातच तो पिकतो नेहमीच. आणि ह्या वर्षी बिना म्हणजे उन्हाळ्यात पिकलेला, पण उन्हाळ्यातच ह्या वर्षी पाऊस आला, त्यामुळं आमच्या ह्या म्हणजे आंब्याची साल आहे ना ती फार जाड आहे, त्यामुळं आळ्या वगैरे कधीच त्या आंब्यामध्ये पडत नाहीत. एखादा आंबा म्हणजे नासला वगैरे पडला असला तर फक्त खराब होतो, पण ह्या आंब्यात पावसामुळे आळ्या होतात ना तर बऱ्याचशा आंब्यातनी, तसं ह्यात काही होत नाही. तर अजून अर्धा आंबा काढायचं राहिलेलं होतं, तर ते तसंच आहेत. पावसामुळे आता जायलाच येत नाही, म्हणजे खाली काळा रान असल्यामुळं त्यात पाय घुसतात अगदी, इतकं पाणी. म्हणजे आता 4 दिवस झालं पाऊसच उघडलेला नाही, त्यामुळं अजून एक 2-4 दिवस तरी ते आंबं काढायला येणार नाहीत असं वाटतंय. एक 2 वेळा काढून आणलेले आणि नंतरचे राहिलेले काढायचे होते ते तसेच राहिलेले आहेत पावसामुळं. आता नंतर चिकनमध्ये ते वरचंच पाणी टाकलं आणि जास्त पाणी टाकलेलं नाही, अंगापुरतंच पाणी केलेलं होतं. आता चपात्यात म्हटल्यानंतर जास्त रस्सा करायची गरज पडत नाही. नंतर चपात्या करायला सुरुवात केली आणि अर्ध्या चपात्या झाल्या की मग जेवायला पण दिलं, कारण भाजी शेवग्याची पण भाजी झालेली होती आणि चपात्या म्हणजे हे चिकन तयार झालेलं होतं. आणि नंतर आता भात नंतर करणार आहे, दुपारी भात चिकनसोबत. लेकरं कसे आता भात खाल्ला तर परत चपाती खात नाहीत, म्हणून सकाळी त्यांना चपात्याच केल्या, भात केला नाही. आता दुपारी भात करायचा, मग दुपारी भात चिकनसोबत भात खातात मग. तर ह्या दोन्ही पण भाज्या मग तयार झालेल्या होत्या. तर अगदी साध्या सिंपल पद्धतीने केलेले हे चिकन तयार आहे. आणि नंतर मग जेवायला घातलं आणि राहिलेल्या म्हणजे बाकीच्या पण चपात्या अजून करून घेतल्या. आणि आता सगळे माझी भांडी किचन कटा आवरून झालेलं होतं. हे काल थोडं रात्री थोडीशी मटकी पाण्यात भिजत टाकलेली होती. तर ना त्या स्प्राऊट मेकर घेतलेलं ना त्यापेक्षा ह्या कापडामध्येच आपल्या मटकीला मुगला मला तर वाटतं चांगलं मोड येतात आणि खराब वास वगैरे येत नाही. मी काय करते असं त्यात मटकी भिजत घातलेली असते ते एकदा धुवून घेते, नंतर असं पाणी नितळून थोडंसं ह्या आहे असं आपल्या सुती कापडात बांधून ठेवलं ना त्याच पातेल्यात वरून झाकून ठेवलं, संध्याकाळपर्यंत छान मोड येतात आणि अजिबात ह्याला वास वगैरे येत नाही.
तर आता बरोबर 11:45 म्हणजे 12 झालेले आहे.
तर आता सकाळच्या वाजलेले आहेत 12. स्वयंपाक, भांडी, फरशी सगळं आवरून झालेलं आहे. किचन पण बघा पूर्ण आवरून, जेवणं निम्मे अर्धे झालेले आहेत, काहींची राहिलेले आहेत. तर आता फक्त माझं किचन झाडून पुसून परत एकदा घ्यायचं आहे. हॉल मी सकाळीच पुसून घेतलेला होता आणि कपडे आता मशीनला लावायचे आणि पहिली सुकलेली काढायची आहेत. आणि बाहेर परत पावसाचं वातावरण आहे. एक देऊ का? तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.